आपल्यासमोर आहे देवगडचा हापूस. मंडळी, देवगडच्या हापूसची पेटी आपण घेतलेली आहे. पेटी तुम्हाला खोलून दाखवणारच आहे, पण तत्पूर्वी आता आपण आहोत संगम पॉईंट देवबागला. देवगड आणि देवबाग दोन्हीकडे आपण एन्जॉय करणार आहोत आज. देवगडचा हापूस घेऊन देवबागला एन्जॉय करणार आहोत. तिकडे समुद्र तुम्हाला दाखवला आत्ता, संगम पॉईंट पण दाखवला. कर्ली नदी आणि समुद्र यांचा संगम आहे इथे. आणि मस्त असे आंबे आपण घेऊन आलेलो आहे. देवगडचे हापूस, तुम्हाला नाव दिसेल देवगड. आणि मस्त आपण अनबॉक्स करूया मंडळी इथे. ही पेटी आपल्याला फक्त 200 रुपयाला मिळाली. हे आंबे बऱ्यापैकी तयार आहेत, आता खाऊ शकतो. पण मंडळी ट्राय करूया, बघूया. हे बघा, 200 रुपयाला मुंबईमध्ये मिळतं का? तुमच्या भागात आंब्याचा रेट काय आहे कमेंट करून सांगा. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर जे आहे ते सांगा. हे बघा, आपल्या एवढे आंबे आपल्याला 200 रुपयात मिळाले आहेत. आपण आता आंबे ट्राय करणार आहोत मंडळी. आणि इथे तुम्ही स्पेशल फिरू शकता, भरपूर काही पाहण्यासारखं आहे. इकडे बघा, तुम्हाला एन्जॉय करण्यासाठी बसण्यासाठी झोपाळे आहेत आणि तुम्ही आंबे पण खाऊ शकता. काही तुम्हाला करायचं ॲक्टिव्हिटी करू शकता. इकडे बघा, समुद्र आहे, पोहू शकता. इकडे वॉटर स्पोर्ट होतात इकडे नदीमध्ये वगैरे. इथून बोटिंग होतं. तर म्हणजे ट्राय करूया. हे बघा आंबे, एक आंबा आपण घेऊया. ठीक आहे, आंबा आता मी हा काय धुवून खाणार नाही, कारण इथे पाणी नाही आहे. बघूया कसा लागतो आंबा. देवगडचा आंबा या अगोदर खाल्लेला आहे मंडळी. पाहूया कसा लागतो देवगडचा आंबा. पण हा आंबा देवबागला कसा लागतो हे आता आपण पाहणार आहोत. मस्त साल काढूया आणि मस्त स्वस्तात मस्त आंबे आहे. तुमच्याकडे आंब्याचा भाव आम्हाला सांगा. तुमच्या भागातला आंब्याचा भाव कमेंट करून सांगा. महाराष्ट्रामध्ये किती त्या आंब्यामध्ये डिफरन्स आहे किमतीमध्ये, तुम्हाला नक्की कळेल कमेंट वाचल्यानंतर. म्हणजे ट्राय करूया. काय लागते, नॅचरल पिकवले ते, एकदम नॅचरल आंबे खावे ते कोकणामध्येच मंडळी, आणि तेही देवबागमध्ये खातोय. अजून काय पाहिजे? जन्नत जन्नत म्हणजे जन्नत. आता ही पेटी आम्ही संपवणार आहे. सुपर मंडळी, आता नॅचरल पिकवलेला आंबा. आता ही पेटी मी संपवणारच आहे. म्हणजे आपल्या कोकणातले ते बांधव तिथे स्वस्तात मिळते म्हणून स्वस्तात भेटली इथे. पण हे तुम्हाला सांगायचे की आपल्या मुंबईमध्ये, पुण्यामध्ये किमतीमध्ये खूप डिफरन्स आहे. पण हे खूप मेहनतीने पिकवले आहेत मंडळी. हे तुम्ही आंबे तुमच्यापर्यंत कोकणी बांधव आणतायत, त्यांना नक्की खरेदी करायचं आणि जास्त काय भाव भाव करू नका. भरपूर मेहनत आहे त्यांची, एवढंच सांगायचं होतं. आणि तुम्ही कधी देवबागला आलाय का आणि इकडे तुम्ही कसं वाटलं देवबाग, तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. भरपूर काही पॉईंट्स आहेत. शेवटी युवा कोकण आपलोच असा. देवगडचा हापूस, देवबागचा झोका.